नमस्कार मंडळी, मी ज्योती, ज्योती रेसिपीज मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अतिशय पौष्टिक असा पदार्थ बनवलेला आहोत या व्हिडिओमध्ये. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. गव्हाची खीर बनवण्यासाठी मी इथं गव्हाचं छिलटं मिक्सरच्या मीडियम जारमध्ये टाकून काढून घेतलेलं आहे. पुढं चालून व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. गावाला कसं उखळामध्ये मुसळानं कांडून मग त्याच्यावरचं छिलटं काढलं जातं, पण इथं मी आता आपल्याकडं उखळ तर मी मिक्सरचा मीडियम जार घेतलेला आणि पुढं चालून दिसेलच कशा पद्धतीनं मी काढलेलं आहे याच्यावरचं छिलटं.
म्हणून आहे.
पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. रोज रोज तेच तेच गोडाधोडाचे पदार्थ खाऊन कंटाळा आलेला असतो, तर अशा पद्धतीनं हा गोडाचा पदार्थ किंवा गव्हाची खीर नक्की बनवून पहा. व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडेल आणि रेसिपीसुद्धा आवडेल. बघू शकताय घरातल्या साहित्यात बनवून तयार होते, तर जास्त काय त्या याला तामझाम करायची सुद्धा गरज नसते. तर बघू शकताय मी इथं एक वाटी गच्च भरून असं आपले साधे गहू असतात ते घेतलेले आहेत इथं तुम्ही बघू शकताय. खाली मी कुकरचा डब्बा घेतलेला आहे, कुकरलाच लावून घेणार आहोत आपण खीर. तर आता इथं मी दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घेणार आहे हे गहू. आणि आता एक इथं मी एक मिक्सरचं जार घेतलेलं आहे, जे मध्यम आकाराचं असतो किंवा मध्यम साईजचं असतं ते घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये सगळे गहू काढून द्यायचे आहेत आपले. आणि आता आपल्याला इथं आपण एक वाटी गहू घेतलेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं कमी पाणी टाकून घ्यायचं आहे. तर आता याला मिक्सरला पल्स मोडला बंद चालू करून घ्यायचा, एक सेकंदात बंद चालू बंद चालू करून याच्यावरचं छिलटं काढून घ्यायचे आहेत. पूर्ण पिसून घ्यायचं नाही आपल्याला गहू. तर पुढं चालून दाखव दाखवतेच मी तुम्हाला. हे बघा मस्त असं गव्हाचं अजून छिलटं अर्ध निघालेलं आहे. परत मी दाखवण्यासाठी तुम्हाला इथं मी जार आणलेला आहे, बघू शकताय. तर अशा पद्धतीनं काढून घ्यायचं आहे. एकातनं दोन चार गहू होऊ द्यायचं नाही आपल्याला. पल्स मोडला सेकंदा, परत एकदा सांगते, एक सेकंदामध्ये बंद चालू मिक्सर करायचा आहे आपल्याला. आणि असं अशा पद्धतीनं याचं छिलटं काढून घ्यायचं आहे. परत एकदा मी असंच करणार आहे. एक पाच ते सात वेळा आपल्याला बंद चालू करायचं आहे. बघू शकताय मस्त असं आपलं छिलटं निघून झालेलं आहे. गहू अजिबात पिसला नाही याच्यामध्ये, अख्खे गहू आहेत आणि वरचं छिलटंच निघत निघालेलं आहे. तर आता आपण परत त्याच कुकरच्या डब्यामध्ये ओतून देणार आहोत हे मिश्रण. किंवा गव्हाचं असं छिलटं काढून घेतलं की आतपर्यंत गहू शिजला जातो आपण मी कुकरला लावल्याच्या नंतर.
गहू.
तर बघू शकताय मस्त असं चिलटं निघालेलं आहे. आता एक दोन ते तीन पाण्यानं आपल्याला याला धुवून घ्यायचं आहे. म्हणजे पाणी घातल्यानंतर याच्यामध्ये चिलटं वरती येतं आणि गहू खाली बसतो, मग ते चिलटं सगळं निघून जातं अशा पद्धतीनं केल्याच्या नंतर. तर बघू शकताय आता इथं मी डब्बा भरून पाणी घ्यायचं आणि मग ते ओतून द्यायचं, म्हणजे काय होतं चिलटं निघून जातं. तर अशाच पद्धतीनं जोपर्यंत पाणी निथळ निघत नाही तोपर्यंत आपल्याला हे करत राहायचं आहे. तीन पाणी होतील किंवा चार पाण्यानं धुवून घ्यायचं आहे म्हणू शकताय. मस्त असं आता दोन चार पाण्यानं धुवून झाल्याच्या नंतर असं चिलटं निघून गेलेलं आहे पाण्यासकट आपलं. तर आता याच्यामध्ये मी जवळपास एक तांब्या पाणी घालत आहे. पाणी थोडंसं खीर शिजते वेळेस जास्तच घाला, डब्बा भरून पाणी घातलात तरी चालेल, कारण जेवढं पाणी जास्त घालचाल तेवढी खीर तुमची मस्त शिजते किंवा पोटसुद्धा असं म्हणजे गव्हाचं फुटून बाहेर येतं. अशा पद्धतीची आपल्याला खीर शिजली पाहिजे. तर मी पुढं चालून खीर शिजल्याच्या नंतरसुद्धा तुम्हाला दाखवणारच आहे. तर आता इथं मी कुकरच्या बेसला पाणी घातलेलं आहे आणि वरती आता डब्बा ठेवून द्यायचा आहे. हे बघा, आणि त्याच्यामध्ये एक दोन चमचे ते तेल घालून घ्यायचं आहे. तेलाच्या पळीनं अर्धा च पळी घातलात तरी चालेल. आणि आता याच्या आठ ते नऊ शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. परत का खोलून बघायचं आहे, जास्त मऊसर शिजली नसेल तर परत दोन तीन शिट्ट्या तुम्ही वाढवू शकताय, पण शक्यतो आठ ते नऊ शिट्ट्या घ्यायलाच पाहिजे याच्या. तर लोण्यासारखी शिजली की खीर मग गावाकडच्या पद्धतीत म्हणतात की गव्हाचं पोट फुटलं फुटलं पाहिजे, अशा पद्धतीची खीर शिजली पाहिजे. तर बघू शकताय मस्त असं परफेक्ट आपली खीर शिजलेली आहे किंवा गहू शिजून झालेले आहेत. थोडंसं याला पळीने किंवा मॅशरने मॅश करून घ्यायचं आहे. बघू शकताय एकजीव करून याला मॅश करायचं आहे. नंतर आपण कढईत ओतून देणार आहोत, पण त्याच्या अगोदर असं मॅश करून घ्यायचं आहे. आता इथं बघा मी पूर्वतयारी करून घेत आहे. ओलं खोबरं आहे, सुकंसुद्धा खोबरं घेऊ शकताय, पण मी तर ओलं खोबरं मिक्सरला मोठं मोठं वाटून घेणार आहे. कापूनसुद्धा बारीक काप करूनसुद्धा टाकू शकता याच्यामध्ये. गावाकडं जेव्हा सप्ताह वगैरे असतो देवांचा, तर अशा पद्धतीची खीर बनवली जाते आमच्या इकडं. तर मस्त फेमस खीर म्हणून प्रसिद्ध आहे आमच्या इकडं. तर बघू शकताय मस्त अशी मॅश झालेली आहे आता खीर. अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचं आहे. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई हलकी गरम झाली की मग त्याच्यामध्ये दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. हे माझं घरचंच तूप आहे. आता मी इथं काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, म्हणजे काजू आणि बदाम. तर ऑप्शनल आहे, आवडत असेल, अवेलेबल असेल तर घालू शकताय, नाहीतर काही हरकत नाही. तर थोडंसं रोस्ट करून घ्यायचं आहे किंवा परतून घ्यायचं आहे एक ते दीड मिनटं. तर परतून झाल्याच्या नंतर एक ते दीड मिनटं झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आता खीर ओतून द्यायची आहे किंवा गहू शिजलेले आपले ओतून द्यायचे आहे त्याच्यामध्ये. तर बघू शकताय मस्त असं मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे. तूप आणि ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले आपण याच्यामध्ये मिक्स होतील अशा पद्धतीनं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकताय जेवढे आपण गहू घेतला आहोत त्याच वाटीनं मी इथं गूळ घेत आहे. तर मी दीड वाटी गूळ घेतलेला आहे. तर दोन वाट्यासुद्धा घालू शकताय किंवा पावणे दोन वाट्यासुद्धा इथं गूळ घालू शकताय, पण मीडियम गोड खातात माझ्या घरी म्हणून मी थोडंसं क गोडाचा प्रमाण कमी केलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्तीसुद्धा करू शकताय तुम्ही. आता हे जे जे गुळाचे खडे आहेत ते विरघळलेपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आणि आता इथं बघू शकताय मस्त असं गूळ विरघळत आहे आपला आतला आणि सतत असं परतत राहायचं आहे, कारण खाली चिटकू शकते खीर. तर नॉनस्टिकची कढई असल्यामुळं माझी चिटकणार नाही, पण शक्यतो चमचा असं फिरवत राहायचं आहे याच्यामध्ये. बघू शकताय गूळ पूर्णपणे विरघळला की असे एक दोन मिनटं शिजू द्यायचं आहे खिरीला. आणि आता इथे मी गरम करून घेतलेलं दूध याच्यामध्ये टाकत आहे. तुम्ही दुधाच्या ऐवजी गरम पाणीसुद्धा या ठिकाणी टाकू शकताय आणि जेव्हा खाते वेळेस तुम्ही दुधासोबत दूध ओतून वरती खाऊ शकताय. बघू शकताय मस्त अशी खीरीमध्ये दूध मिक्स केल्याच्या नंतर अप्रतिम दिसत आहे खीर आपली. तर एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता इथं बघा मी खोबरं मिक्सरला वाटून घेतलं होतं, ते खोबरं आता याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे लगेच मस्त. तर तुम्ही सुकंसुद्धा खोबरं मिक्सरला वाटून किंवा बारीक असे काप करून, एकदम बारीक असे काप करून टाकू शकताय. माझ्याकडं ओलं खोबरं होतं म्हणून मी ओलं खोबऱ्याचा वापर केलेला आहे. आणि एकजीव करून घ्यायचं आहे मस्त असं. एकजीव करून झाल्याच्या नंतर याच्यामध्ये जायफळची पूड किंवा वेलचीची पूडसुद्धा टाकू शकताय तुम्ही. माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून मी टाकली नाही. शक्यतो याच्यामध्ये खवासुद्धा वापरतात, खव्याचा वापर करतात. माझ्याकडे अवेलेबल नव्हता, मी नाही टाकला. तर तुमच्याकडं अवेलेबल असाल तर याच्यामध्ये खवासुद्धा टाकला तर अप्रतिम लागते चवीला ही खीर. तर आता ह्याला दहा ते पंधरा मिनटं आपल्याला असाच शिजून द्यायचा आहे. मस्त अशी शिजली पाहिजे खीर एकदम.
बघू शकताय दहा ते पंधरा मिनिटांना मस्त असा कलर आलेला आहे खिरीला, अप्रतिम दिसते, अतिशय पौष्टिक खीर आहे. मस्त असं झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. अप्रतिम दिसते, चवीला भन्नाट लागते, मस्त अशी खीर रेडी झालेली आहे. व्हिडिओ माझा जरा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन पारंपरिक रेसिपी पाहायला मिळतील. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.